सिन्नर बसस्थानक परिसरात अनधिकृतपणे लावलेले सुमारे वीस फलक आगार व्यवस्थापक भूषण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर आगार प्रशासनाने हटवल्याने सिन्नर बसस्थानकाने मोकळा श्वास घेतला. राजकीय नेत्यांचे वाढदिवस, अभिनंदन, खाजगी क्लासेसच्या जाहिराती, श्रद्धांजलीपर फलक कर्मचाऱ्यांनी काढून घेत लोखंडी फ्रेमसह आगारात जमा करण्यात आले. सिन्नर बसस्थानक आवारात भिंतीला डिजिटल होर्डिंग लावण्यास मनाई असूनही राजकीय नेत्यांच्या अभिनंदनासह अभिष्टचिंतन, श्रद्धांजली किंवा व्यावसायिक जाहिरातींचे फलक बिनदिक्कतपणे लावले जातात. त्यामुळे महामार्गाच्या बाजूने संपूर्ण संरक्षक भिंती फलकांनी व्यापल्याने बसस्थानक होर्डिंगमध्ये हरवल्यागत स्थिती होते. शिवाय स्थानकात प्रवेश करताना कोपऱ्यावरील फलकामुळे बस चालकांना वाहनांचा अंदाज येत नाही. त्यामुळे छोटे मोठे अपघातही होतात. महामार्गालगत शासकीय जागांमध्ये न्यायालयाच्या आदेशान्वये फलक लावण्यास बंदी आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी संजय जाधव यांनी बसस्थानकासह महामार्गावर शासकीय जागेत फलक लावण्यास बंदी केली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने बसस्थानक डिजिटल फलकांचे आगार बनले होते. यापूर्वीही आगार प्रमुखांनी कार्यवाही करत डिजिटल फलक हटविले होते. मात्र त्यांना राजकीय व्यक्तीच्या रोषाचा सामना करावा लागला होता. तीन महिन्यांच्या अंतराने आता नव्याने आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी यांच्या आदेशाने ही कार्यवाही करण्यात आली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.